हाय, हॅलो, नमस्कार. हे पहा, आज आपण वरई म्हणजे कुठे कुठे वरई म्हणतात आणि भगरसुद्धा म्हणतात. इथे आपण आज भगर आणि आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे मोठे 2 चमचे असं तूप घेतलेलं आहे. मी त्या दाखवायचं स्किप केलं आहे म्हणून तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण प्युअर तूप वापरलेलं आहे, जे की आपण घरात बनवलेलं आहे. इथे मिरचीचं आपण आणि जिरेचं वाटण घालणार आहोत. याच्यामध्ये मस्तपैकी तुपामध्ये वाटण काढून घालून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. उपासासाठी एकदम बेस्ट आणि एकदम छान हा वरई भात आणि आमटी किंवा भगर आमटी म्हणू शकतो आपण ह्याला. छान तुपामध्ये आपण हे फ्राय करून घेतलेलं आहे. मिरची आणि जिऱ्याचं हे वाटण आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता, हे जे वाटण घातलेलं आहे, मी तो व्हिडिओ जरा माझ्याकडनं स्किप झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक 3 ते 4 टमाटे, जिरे आणि शेंगदाण्याचं बारीक पेस्ट करून टाकलेली आहोत. शेंगदाणे एकदम बारीक मिक्सरला कुटून टाकलेले आहोत, म्हणजे ते छान आपण पेस्ट करून टाकलेलं आहोत. आणि हा मसाला सर्व छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड केलेलं आहोत, एक छान लिंबू ॲड केलेलं आहोत आणि मस्तपैकी हे आमटी आपली ही उपवासाची आमटी तयार झालेली आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं ते तुम्ही बघू शकता, मी शेंगदाणे ते सर्व बारीक करून टाकलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून टाकलेलं आहे. छान ह्याला उकळी आलेलं आहे. बघू शकता किती सुंदर ही आपली आमटी तयार झालेली आहे. हे बघ, छान शिजवून घ्यायची आहे आमटी, घट्ट आणि छान झालेली आहे. इथे बघू शकता. त्याचबरोबर आपण भगरचं भात बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे तूप घातलेलं आहे. आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. त्याचबरोबर इथे 8 ते 10 मिरच्या, जिरे आणि मीठ छान मिक्सरला हे आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आपण आमटीलाही गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून आमटीची चव बदलणार नाही, त्यासाठी आपण गरम पाणीच घालायचं आहे. मस्तपैकी इथं आमटी शिजत आहे आपली. मग इथे आपण भगर घेणार आहोत आणि भगर छान ही भाजून घेतलेली भगर आहे. कच्ची भगर अजिबात वापरायची नाही. कच्चे भगरीने अजिबात भगरीचा भात हा छान होत नाही. त्यासाठी इथे मी भगर छान भाजून घेतलेली आहे आणि इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, उकळलेलं पाणी आहे ते. बघू शकता ही भगर आता आपण छान त्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून कशासाठी घ्यायचं, त्याच्यामध्ये जर काही खडे किंवा गारी असतात त्या त्या आपल्याला भात खाताना लागू नये यासाठी आपण हे सर्व छान गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जर खडे असतील तर ते वाटीमध्ये राहतील आणि खडखड असा आवाज येईल, त्याच्यावरून आपल्याला कळेल की हा भगरीच्या याच्यामध्ये खडे किंवा गारे आहेत. असं करून मी सर्व ही भगर गाळून घेतलेली आहे.
सर्व भगर आपल्याला ही अशीच गाळून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये खडे राहणार नाहीत किंवा गारे, ते गारे असतात ते ओळखू येत नाही आपल्याला, सेम असे बारीक बारीक असतात ते. त्याच्यामुळे आपण हे सर्व मस्त असं गाळून घ्यायचं आहे. हे सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मिरची आणि जिऱ्याचं वाटण घातलेलं आहे. भातासाठी आपण ही मिरचीची ठेचा टाकणार आहोत. त्याच्यामध्ये जिरेही बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये. छान परतून घ्यायचं आहे. एकदम सुगंध अप्रतिम असा सुटलेला आहे. एका याच्यामध्येच आता मी एक अर्ध लिंबू पिळालेला आहे. मग आपण जी भगर धुवून ठेवलं होतं, काढून ठेवलं होतं, ती याच्यामध्ये आपण सर्व भगर घालून घ्यायची आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जेवढ्या वाटी भगर घेतलं होतं तेवढंच वाटी आपण पाणी घेणार आहोत आणि वरती थोडं पाणी एक्स्ट्रा ॲड करणार आहोत. छान इथं आपण मिक्स केलं. आता इथे एक वाटी पाणी, अजून एक वाटी, असं 2 वाटी पाणी, 3 वाटी पाणी, 4 वाटी पाणी. बघा, 2 वाटी किंवा 1.5 वाटी आपण जर भगर घातली असेल तर त्याला 4 किंवा 4.5 5 वाटी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, जेणेकरून ही छान भगर फुगेल आणि जास्त किचकट काला होणार नाही, म्हणजे सुटसुटीत अशी ही आपली भगर तयार होईल. तुपाचं आता झाकण ठेवायचं आहे. मस्त झाकण ठेवून बारीक गॅस करायचा आहे आता आणि छान वाफवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे मी बघू शकता छान खरपूस असे शेंगदाणे भाजलेले आहेत. हे शेंगदाणे छान बारीक असं क्रश करायचं आहे आपल्याला, जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. क्रश केलेलं आहे, छान बारीक असं क्रश केलेलं आहे आणि ते आपण त्या भगरीवरती घालणार आहोत. कारण जर भगरीचा भात खाताना अधूनमधून तोंडामध्ये मस्तपैकी हे शेंगदाण्याचे कुरकुरीतपणा आला तर एकदम भगर टेस्टी आणि छान लागते. बघा, आपली भगर ही फुलत आलेली आहे छानपैकी, मस्त आणि किती सुंदर अशी ही भगर दिसत आहे. अप्रतिम अशी ही भगर आहे, बघू शकता. टेस्टलाही तुम्ही बघू शकता. आपण मीठ हे मिरची आणि जिरे वाटलेलं होतं तेव्हाच मीठ घातलेलं आहोत. जर जास्त वरून <clears throat> मिठाची चव जर अंदाज असेल तर तुम्ही अजून वरून घेऊन घालू शकता.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून छान, हे बघा थोडंसं कच्चं दिसतंय म्हणून आपण जसं वाटेल तसं ॲड करत जायचं आहे पाणी, म्हणजे जास्त किचकट काला व्हायला नको, म्हणजे एकदम किचका भात व्हायला नको, सुटसुटीत आपल्याला हा भात पाहिजेल आहे. बघू शकता छान वाफवून घेणार आहोत आणि आपला भगरीचा भात हा तयार आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.